नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे आणि नवरात्र सुरू होण्यासाठी फक्त दोनच दिवस उरले आहेत आणि प्रत्येकाची नवरात्रीची जी तयारी आहे ती चालूच असेल. बरेच जण घट बसवतात किंवा काही जण अखंड दिवा लावतात किंवा मग देवीचे पाठ, स्तोत्र, मंत्र अशा अनेक प्रकारच्या ज्या सेवा आहेत वेगवेगळ्या त्या करतच असतात. परंतु समजा तुम्हाला या सर्व जर सेवा आहेत त्या जमल्या नाही, समजा तुम्ही जॉब करत असाल किंवा मग तुम्ही जॉबसाठी बाहेरगावी असाल आणि तुमच्या सासरी घट बसवत असतील तर तुमच्यासाठी मी आज देवीची अत्यंत साधी, सोपी पण अतिशय प्रभावशाली अशी सेवा तुम्हाला मी सांगणार आहे. परंतु त्याआधी जर तुम्ही आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी सणांशी, परंपरेशी आणि संस्कृतीशी जोडलेले व्हिडिओ नेहमी येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, चला तर मग पाहूयात की देवीची अशी कुठली प्रभावी सेवा आहे आणि आपण ही जी सेवा आहे ती कशी करायची आहे आणि घरच्या घरी आपल्याला हा जो दिवा आहे तो कसा बनवायचा आहे तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मंडळी, आपण जर नऊ दिवसांमध्ये या बाकीच्या सेवा जरी आपल्याला समजा जमल्या नाही, आपल्याला नाही मिळाला वेळ, परंतु सकाळी आणि संध्याकाळी जर नऊ दिवस तुम्ही देवीसमोर शुद्ध तुपाचा हा दोन ते तीन तास जळणारा असा हा एक दिवा जर लावला तर तुम्हाला तितकंच पुण्य मिळेल. आणि हा सुद्धा खूप प्रभावशाली उपाय आहे. तुमच्या घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली तुम्हाला नक्कीच जाणवेल. आणि हा दिवा आपल्याला घरच्या घरी बनवायचा आहे, ते कसा बनवायचा ते आपण पुढे पाहणारच आहोत. आणि बघा, जे आपण वाती बनवतो, तुपाच्या वाती ज्या बनवतो घरच्या घरी, परंतु काय होतं त्या वातीसुद्धा अगदी पंधरा मिनटं किंवा अर्धा तासच, एक फार तर फार एक तासच त्या जळतात. परंतु हा जो दिवा आहे ना, हा दोन ते तीन तास जळत राहतो आणि म्हणून तुम्ही हा लावू शकता नवरात्रात. बघा, तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळी लावू शकता, संध्याकाळी तुम्हाला जमलं तर तुम्ही संध्याकाळी लावू शकता किंवा दोघं वेळी जर तुम्हाला शक्य होत असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही लावू शकता. आणि असं नाही की नवरात्रीतच, रोज तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी जसं जमेल तसं जरी तुम्ही हा दिवा लावला तरी याचे फार सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळतात. तर हा जो शुद्ध दिवा आहे तो कसा बनवायचा घरच्या घरी ते आपण आता पाहूयात.
तर आता हा दिवा कसा बनवायचा, यासाठी आपल्याला गाईचं शुद्ध तूप लागणार आहे. लक्षात ठेवा, जे वापरायचं तूप असतं ते वेगळं ठेवायचं आणि देवासाठी जे आपण वापरतो ते वेगळं ठेवायचं. ते थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडं. त्यानंतर तुमच्याकडे जर समजा असा असा जर कापूर असेल तर तुम्ही हा घेऊ शकता किंवा मग जर अशा वडी असतील कापराचं, याला भीमसेन कापूर म्हणतात, हा असेल तर तुम्ही हा घेऊ शकतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जो असेल या दोघांपैकी तो कापूर घ्यायचा आहे आणि तो आपल्याला या तुपामध्ये, हे तूप ज्यावेळी गरम होईल त्यात थोडासा आपल्याला टाकायचा आहे. आणि तुमच्याकडे जर समजा एखादं इसेन्स असेल जे तुम्ही किंवा मग आपण देवासाठी अत्तर वापरतो ते, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशा पद्ध प्रकारे आपल्याला तूप, जे शुद्ध तूप आहे ते, त्यानंतर कापूर आणि जर असेल तर तुमच्याकडे अत्तर थोडंसं टाकून हा शुद्ध जो तुपाचा दिवा आहे तो आपल्याला देवीसाठी बनवून घ्यायचा आहे. तर काप आता बघा, मी इथे थोडंसं तूप टाकल्यानंतर गॅस चालू केलेला आहे. गॅस अतिशय बारीक आहे आणि त्यात मी थोडंसं कापूर टाकते आहे कापूर टाकते आहे. बघा, लगेच अगदी पाच एक मिनिटात हे सगळं जे तूप आहे ते विरघळून जातं. त्यानंतर काय करायचं आहे, हे थंड होऊ द्यायचं आहे. आपल्याला पंत्या घ्यायच्या आहेत. आता दिवाळीच्या आपल्याकडे अशा काही पंत्या असतातच उरलेल्या, किंवा मग तुम्ही नवीन आणू शकता. त्या तुम्हाला जशा पाहिजे, ज्या साईजच्या पाहिजे, तुम्हाला मोठ्या लावायच्या असतील तुम्ही मोठ्या लावू शकता. जितकी मोठी लावणार आप तुम्ही तितका जास्त वेळ तो जो दिवा आहे तो जळणार आहे. जितकी छोटी लावाल तितक्या कमी वेळ तो जळेल. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या याच्यानुसार साईज घेऊ शकता किंवा ज्या एकदम साध्या पंत्या असतात बघा त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता माझ्याकडे या होत्या दिवाळीच्या, मग मी तुम्हाला दाखवण्यासाठी त्याच घेतलेल्या आहेत. तर अशा या पंत्या ज्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला काय लागणार आहे, वाती. आता वाती तुम्ही तुमचा प्रश्न तुम्ही विकत आणू शकता किंवा मग घरीसुद्धा बनवू शकतात. आपल्याला यासाठी फुलवाती लागणार आहे, तर फुलवाती आपल्याला यासाठी घ्यायच्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा ही वात ठेवाल तर डायरेक्ट तर ती अशी त्या दिव्यात राहणार नाही, तर वातीचा जो खालचा गोल भाग असतो तो आपल्याला थोडासा ओढून, म्हणजे चारी बाजूंनी त्याचा जो गोल भाग असतो थोडासा ओढून मग आपल्याला एक एक त्या पंतीत हा जो ही जी वात आहे ती टाकायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आता तुमच्या वेळेनुसार तुम्हाला तुम्ही दोन तयार करून ठेवू शकता. जर समजा तुम्हाला फक्त संध्याकाळी लावायचं असेल तर तुम्ही रोजचे दोन तयार करून ठेवू शकतात आणि जर समजा तुम्हाला दोघं टाईम लावायचे असतील तर तुम्ही एका दिवशी चार असं दोन दिवसाचं काम तुम्ही करून ठेवू शकतात. आणि काही वेळ लागत नाही, फक्त थोडंसं तूप कापूर आपल्याला गरम करून याच्यात टाकायचं आहे.
आणि ठेवून द्यायचं आहे. तुम्ही तसंच ठेवून दिलं ते तूप त्यामध्ये टाकून तरी अगदी दोन तासात हे जे दिवे ते तयार होऊन जातात. तुम्ही बाहेर जरी ठेवलं तरी, किंवा मग बाहेर जर तुम्हाला ठेव ठेवायचं नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये जर हे दिवे ठेवले दोन ते चार तासासाठी तर हे दिवे अगदी परफेक्ट बनून तयार होतात. बाहेर ठेवण्यापेक्षा जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले तर ते अतिशय परफेक्ट बनवून तयार होतात. त्यामुळे तुम्ही फ्रीजमध्ये हे जे दिवे ते ठेवू शकतात. तर बघा अशा प्रकारे माझ्या दे जे दिवे त्यात तूप वगैरे टाकून तयार झालेले आहेत. आता मी यांना फ्रीजमध्ये ठेवून देईल. आता मी हे रात्री ब रात्री बनवायला घेतले, त्यामुळे मी रात्रभर हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि मग सकाळी उठून आपण पाहूयात की हे दिवे जे आहेत ते कसे तयार झाले. तर मंडळी आता सकाळी हे जे दिवे आहेत ते मी फ्रीजमधून काढून घेतले आणि तुम्ही पाहू शकता की आपले एकदम परफेक्ट घरच्या घरी शुद्ध तुपाचे बनवलेले दिवे जे आहेत ते तयार आहे. तुम्हाला दुसरी कुठली सेवा जर जमणार नसेल तर तुम्ही फक्त अगदी पाच मिनटं लागतात या गोष्टीला. हे जर केलं, सकाळी एक आणि संध्याकाळी एक दिवा लावला किंवा फक्त सकाळी किंवा फक्त संध्याकाळी लावला तरीही तुम्हाला तेवढंच पुण्य मिळेल, तेवढंच फळ मिळेल. त्यामुळे नक्की हा दिवा तुम्ही लावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण घटस्थापना करतो, घटस्थापना केल्यानंतरच आपण अखंड दिवा लावतो. आणि घटस्थापना किंवा कुठलीही पूजा जेव्हा आपल्याला मांडायची असते तर पूजा मांडण्याच्या आधी आपल्याला एक दिवा लावावा लागतो छोटासा. आधी घट बसवण्याच्या आधीसुद्धा आपल्याला छोटासा जो दिवा आहे तो लावावाच लागणार आहे. मग त्यानंतरच आपण अखंड दिवा लावू. तर तो जो घट बसवण्याच्या आधी दिवा लावणार आहात तुम्ही, त्यासाठी सुद्धा तुम्ही हा हा जो दिवा आहे एक दिवा तो लावू शकता. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घटस्थापनेला, आणि शिवाय हा तुपाचा दिवा आहे, शुद्ध तुपाचा दिवा आहे. आणि शुद्ध तुपाचा दिवा जर आपण देवासमोर किंवा कुठल्याही पूजेसमोर लावला तर त्याचं किती महत्त्व आहे हे आपल्याला माहितीच आहे. हा दिवा लावल्यानंतर तुम्ही घटस्थापना करू शकता आणि मग शेवटी आपण अखंड दिवा लावतो आणि मग तुम्ही नंतर तो अखंड जो दिवा आहे तो लावू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हे छान घरच्या घरी बनवून हे जे शुद्ध तुपाचे दिवे आहे ते लावू शकता. आता मी तुम्हाला हे दिवे लावून दाखवणार आहेत, लावल्यावर हे दिवे कसे दिसतात. आणि माझे जे हे दिवे आहेत ते अडीच तासापर्यंत तसेच होते, अडीच तासापर्यंत ते जळत होते आणि बऱ्याच जणांचे तीन ताससुद्धा जळतात. जसं जसा पंतीचा आकार असेल, जेवढं आपण तूप टाकलेलं असेल त्यानुसार ते जळतात. आणि कसं आहे, आपण जेव्हा ज्या वाती ज्या असतात त्या जेव्हा लावतो त्या तुपाच्या वाती घरच्या घरी बनवून ती तीसुद्धा एक चांगली पद्धत आहे.
तुपाच्या वाती बनवून ठेवायच्या आणि रोज एक लावायची. परंतु ती जी तुपाची वात आहे ती फक्त अर्धा तास किंवा पंधरा मिनटं किंवा एक फार तर फार एक तासच जळते. ती लगेच म्हणजे त्या त्याच्यातलं जे तूप आहे ते थोडं का थोडं कालांतराने विरघळायला जर सुरुवात झालं तर ती वात पूर्ण जळून जाते आणि तो दिवा मग थोड्या वेळाने सम होऊन जातो, म्हणजे विझून जातो. तर याचं तसं होत नाही, पूर्ण यातलं जे तूप आहे ते संपेपर्यंत ती जी वात आहे तशीच्या तशी राहते. जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की खालून ती थोडीशी तो गोल भाग असतो वातीचा, थोडा जर आपण चारी साईडने असा ओढून लावला तर ती वात तशीच्या तशी सरळ लावते आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते एकदम घट्ट होऊन जातं, ते पक्कड त्याला त्याच्यात बस बसली जाते. आणि शेवटी म्हणजे हे जे दिवे होते मी लावले होते, दोन अडीच तास ते जळले आणि माझ्या या दिव्यामध्ये या पंतींमध्ये फूलसुद्धा तयार झालं होतं, जे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, तुम्ही पुढे पाहालच. तर छान असं चंद्रकोर जी आहे ती माझ्या या पंतीमध्ये तयार झाली होती आणि खूप छान वाटलं मला ही चंद्रकोर जेव्हा तयार झाली होती ते पाहून. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्की हा दिवा नवरात्रीत लावा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहिती चे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, कारण अजून छान माहिती तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.